तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आजचा आपला व्लॉग असा स्पेशल असा व्लॉग आहे, कारण मी आलोय कोकणात रत्नागिरीला, माझ्या गावी आरगावला. आणि आज व्लॉग करण्याचं कारण असं आहे की आज आहे विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती. सर्वप्रथम तर सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि मी आलो आता आमच्या बुद्धविहारात. हे आमचं आहे आणि हे माझे भाऊ आहेत. हा आमचा आरव आहे, है ना आरव? आज नाचणार आहे ना तू? या. आणि हा सनील दादा आहे. तर आज आपला शो पण आहे. तर आपला आजचा शो आहे वडदा हसवला आणि आम्ही इथून जाणार आहोत. आमच्या इथे कसं असतं, दहा गाव मिळून एक गट असतो. आमच्या गटाची जयंती आहे, म्हणजे गट मिळून सेलिब्रेट करतो आम्ही, दहा गाव एकत्र येऊन सेलिब्रेट करतो. यावर्षी आहे जयंती शिरवलीमध्ये, तर आम्ही इथून पहिल्यांदा शिरवलीमध्ये जाणार आहोत. तिथे फुल राडा करणार रॅलीमध्ये, बरोबर ना? हा जसा बोलला, राडा करणार आहे की नाही? बोल, राडा करणार आहे की नाही? बोल. <laughs> आणि आपल्यासोबत काय सम्यक बाय. आणि आपल्या भावाचं नवीनच गाणं येणार आहे जे सम्यकने लिहिलंय.
Please follow, subscribe करा.
yes, तर त्याच्या गाण्याला पण प्रेम द्या आणि फुल जितकं फेमस हो करता येईल गाणं त्याचं तितकं करून टाकूया आपण. म्हणजे आपण म्हणजे आपण जितके आपल्या आहेत फॅमिली यूट्यूबची, जेवढी आपली ब्लॉग बघते ते लोक तरी आपण त्याचं गाणं फुल मचवून टाकूया. आपलं गाणं, भावाचं गाणं येणार आहे लवकरच, एक दोन महिन्यात, होय ना? ठीक आहे.
हॅलो,
तर आता आम्ही निघणार आहोत. भेटतो मी तुम्हाला डायरेक्टली नंतरला, जश कशी आम्ही मज्जा करतो ते पूर्ण सगळं दाखवणार आहे. ठीक आहे. आणि हे बघा, हे लहान पोरांना घाबरवणारे, हिंमत नसले की असंच करतात, लहान पोरांना घाबरवतात.
तुला पण घाबरतो, याला पण घाबरतो. ए सामान जरा जास्त.
ए थांब रे.
चल खाली जाऊया. अरे गाडीत जा.
तर पकड नाही, पकड.
झेपत ना सर. ह्या बघा कसा उचलतोय.
आणि आता आम्ही चाललोय खाली.
तो पण चुतियाच आहे.
कोण कुठला?
हा
ओ कोण आला त्या? आता आम्ही चालत चालत आलेलो खाली किरणदाच्या इथे. आणि किरणदाला बघा, शोला घेऊन जायचं आहे, शोला डान्स करायचा. आणि आता <laughs> हा त्याचा ना मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे.
हगवण लागले.
जेव्हा जेव्हा तो शोला जातो ना तेव्हा त्याला काय लागते?
हगवण.
<laughs> हा कुठे आहे पण
इकडे घेऊ नका.
आता आम्ही चाललोय आणि आपल्यासोबत आता आलाय सनी भाई. गाडी घेऊन आला, सांगितलं नाही लास्ट टाइम आपण आलेलो, पण आता नाही. कधी आलास? गाडी घेऊन आलाय. काय करता झालाय शशांक बाय? तर चला आता आपण जयंतीला भेटू, राडा करणार आपण तिकडे जाऊन.
वाजाव वाजाव.
सनी बाय गाणं वाजव. भीमयाच पाहून अग.
वाडा पिलेला म्हणतील मला, पिलेला म्हणतील.
तर आता आम्ही पोहोचलोय जिथं आमचं सेलिब्रेशन आहे जयंतीचं. चंदा आम्ही फायनली पोहोचलोय शिरवलीमध्ये, जिथं आपलं सेलिब्रेशन. आणि आपल्या मंडळ आहे, आपली भावकी आहे.
सर
जाऊया जाऊया जाऊ.
येतील किती जातील किती, येतील किती जातील किती.
चलो बजाव.
छाती ठोकून एकच सांगतो, छाती ठोकून एकच सांगतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो.
तर आत्ताच आमची रॅली पूर्ण झाली आहे कम्प्लीट आणि फुल झंगाना केलेला, फुल नाचलेला आम्ही. आणि आपल्याला भेटलाय सम्राट.
हॅलो, स्विच ऑफ करून ठेवा. अं, या सर्वांनी सहभागी व्हा वंदनेमध्ये.
हो मॅसेजवर बोलूया का? मॅसेजवर सम्यक मॅसेजवर बोलूया.
तर मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता आम्ही जाणार आहोत शोला डायरेक्टली इथून शिरवलीमध्ये.
सम्यक
आणि आता आम्ही चाललोय शोला वडदा हसोळला.
एक हुंडा येणार आहे युट्यूबला.
आणि
आणि इथं बोल
शोला चाललो आम्ही आता वडदा हसोळला.
जेवायला आले सांग.
आणि ही पोरगी आंघोळ करायला गेलेली संतूर साबणान.
आणि बघ कुकडे लय जेवायला दोघं वाढले दोन पत्राले वाढले सांग दोन पंखा. हा ते बाई कॉर्नरची युट्यूबला येणार आहे ना.
आणि सिद्धांतला काय सीट भेटली आहे बसायला.
तू सोडतोय. अरे भाई टॉपची मॅच आहे.
आता आम्ही पोहोचलोय वडदा हसोळला फायनली. रस्ता पण आम्ही चुकलेलो याच्यामुळं, यांच्या यांच्या यांच्यामुळे आम्ही रस्ता चुकलेलो आणि आता फायनली पोहोचलोय.
मी सरळ सांगितलेलो.
तर आपल्याला शोच्या अगोदर थोडंफार म्हणजे भूक लागली, तर पहिला जेवणार आहे.
सांग बाईचा जीव, सांग बाईचा जीव गेला म्हणून तोंडात पाणी मारतो.
घ्या ना, या ना.
तोंडावर बाईचा जीव गेला होता.
आत्याला त्याला भूक लागली आहे. ती गाडी गाडीतून जेव्हा स्टार्ट झाली तेव्हापासून बोलते जेवण जेवण, आता जेवणार आहे आणि गप झोपणार आहे. चटाई बिटाई सगळं आहे इथं. हा ना, हे डान्स करायला आले नाहीत, मॅच बघायला आले आहेत.
हे काय काय आलेला तुम्ही दुनिया फिरून.
हा
तो भांबेड मधला पण नीट नाही आपल्याला.
का आल्या आल्या पहिले आम्ही म्हटलं जेवूया आणि इथं जेवणाची सोय केली आमची बुद्धविहार.
महामानव डॉक्टर आंबेडकर यांचा एकशे तेहतीसवा जन्मदिन उत्सव मौजे वडसोळ बहुजन सेवा संघ ग्राम शाखा याच्या विद्यमाने आयोजन करण्यात आलेलं आहे.
आणि इथे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह बुद्धविहार, मौजे वडदा हसोळ बहुजन सेवा संघ, मुंबई ग्रामीण असं आहे.
या शुभेच्छा.
हे माझा व्हिडिओ.
थोड्याच वेळात सिद्धार्थ कलामंच आजगाव प्रस्तुत महामानवास विनम्र मानवंदना, डायरेक्टर आर्यन कदम.
हा तर आम्ही आले आले आता जेवायला बसलोय. सगळेच जेवायला बसलो आम्ही इथे सगळे. आणि मॅच पण चालू आहे बाहेर, तिकडे प्रोग्राम चालू आहे. तर पहिला आपण जेवूया, मग भेटतो मी तुम्हाला, ठीक आहे.
आर्यन कदम यांचं देखील आमच्या मौजे वडद हसोळ बहुजन सेवा संघ ग्रामीण शाखा यांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते अध्यक्ष प्रकाश पांडुरंग जाधव हे त्यांचं फुलगुच्छ देऊन स्वागत करतील. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचा कार्यक्रम चालू होण्यापूर्वी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या जरा होत्या, नंतर वाजवाल ते वाजवाल, पण आत्ता वाजवा त्यांच्यासमोर. मग मोठा कार्यक्रम.
पै पैसा लावण्या भीमाला संपल्या कित्येक दौऱ्या, पै पैसा लावण्या भीमाला मग थांबल्या कित्येक दौऱ्या, तीन थांबल्या कित्येक दौऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा चालूच नकल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा चालूच नकल्या ह्या नवऱ्या.
आदराचा, स्वाभिमानाचा निळा कडक क्रांतिकारी जय भीम.
माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नटाय जोश, घराघरात भीम जल्लोष. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बस भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बस भर चौकात आमचीच हवा. अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा, अय भावा माझा जय भीम घ्यावा.
खेल है जहाँ लज्जतों में कमी नहीं, ये अजीब इश्क के खेल है जहाँ लज्जतों में कमी नहीं। कभी मैंने तुझको हंसा दिया, कभी मैंने तुझको हंसा दिया, कभी तूने मुझको रुला दिया, भुला दिया।
भुला दिया तेरे इश्क में खुद को भुला दिया, भुला दिया, भुला दिया तेरे इश्क में खुद को भुला दिया।
अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान, अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
नांदण भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण,
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
धन्य तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी, धन्य तांबूल खातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण आसरमात नांदण, पाणी श्रमान शेंदण आसरमात नांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
शिलवान भारी गुणवान विद्यापतीजीचा धनवान, शिलवान भारी गुणवान विद्यापतीजीचा धनवान. नटवीला सोन्यान तो संसार भीमा सरमान, नटवीला सोन्यान तो संसार भीमा सरमान.
जातीत थोर नशीब जातीत, भीम शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत, भीम शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत.
भीम शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत, भीम शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत.
वदे रमाई साजणे बाई, काय सांगू मी ती नवलाई. मन गहिवरलं फुलून बहरलं, मन गहिवरलं फुलून बहरलं, फतूर आलय आज, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणाचा राजा दिनांचा, गुणी गुणाचा राजा दिनांचा, थाटण्या संसार साज, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.